कोतोली आणि बाजारभोगाव पंचायत समिती गणांना जोडणाऱ्या बोरगाव फाटा या रस्त्यावर शेकडो खड्डे, दुचाकीसह चारचाकी वाहनधारकांची मोठी कसरत, नागरिकांमधूनही तीव्र संताप. कोतोली बाजारभोगाव पंचायत समिती गणांना जोडणाऱ्या बोरगाव फाटा या रस्त्यावर शेकडो खड्डे आहेत. अनेक ठिकाणी रस्ता उखडलेला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना दुचाकी तसेच चारचाकी वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. काही ठिकाणी तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला तसेच मध्यभागी खड्डे असल्यामुळे वाहन चालवायचे तरी कसे, असा प्रश्न वाहनधारकासमोर आहे. एकीकडे कोतोली जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणुकीसाठी विविध पक्षांच्या उमेदवारांच्या चर्चेचा धुरळा उडत आहे आणि अशातच या खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून संभाव्य इच्छुक उमेदवार आणि त्यांचे भिडू उमेदवारीच्या मोर्चे बांधणीसाठी पै पाहुण्यांच्या आणि मित्रांच्या भेटीगाठी घेत आहेत. या रस्त्यावरील खड्डे त्वरित मुजवावेत अशी मागणी नागरिक आणि वाहनधारक वर्गातून व्यक्त होत आहे.